नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतो तुम्हा सर्वांचं Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलवर. झाडीपट्टीतील नाटक, म्युझिक, कॉमेडी, लावणी, गीते इत्यादींचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आजच Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत रहा Zadipatti_Tarang युट्यूब चॅनल, झाडीपट्टीतील हटके आणि दर्जेदार व्हिडिओचा खजाना. धन्यवाद.
देवा, अरे कुठे गेला होतास रे तू? सांग ना, कुठे गेला होतास? कुठे कुठे शोधलं नाही रे आम्ही तुला. देवा, कुठे गेला होतास रे?
अगं पण तू हा टोकाचा निर्णय का घेतलास? असा कोणता प्रसंग तुझ्यावर ओढवला की ज्यामुळे तू आत्महत्या करण्यास प्रवृत्त झालीस?
देवा, तू विक्रम बद्दल ज्या दिवशी सांगत होतास ना, त्याच दिवशी जर तुझं ऐकलं असतं ना मी, तर आज ही परिस्थिती माझ्यावर ओढावली नसती. देवा, त्या विक्रम पांडेनी ना फक्त आणि फक्त बदला घेण्यासाठी प्रेमाचं नाटक केलं आणि त्याने हळदीच्या दिवशी त्याची आई आणि तो घरी आला आणि त्याने ते लग्न तोडून निघून गेला रे. तो तो म्हणायचा की आस्था, मी ना तुझ्यावर खूप प्रेम करते बघ, तू जसं म्हणशील ना मी तसं तसं करेन. आणि तो तो जसं म्हणायचा ना मी सुद्धा तशीच करायचे रे. आणि त्याच्या म्हणण्यानुसार तुला आणि दीपकला घराबाहेर काढलं रे मी. देवा, होत असेल तर माफ कर, हो तर पाया पडते.
आस्था उठ. आस्था, मामा कुठे आहे?
देवा तू देवा देवा तुला खूप शोधलं रे आम्ही, पण कुठेच तुझा पत्ता लागला नाही. अरे तू नसल्यामुळे आज अरे आज आमची ही अवस्था झाली. बरं झालं, बरं झालं देवा तू वेळेवर आलास, नाहीतर आज अरे आज मोठा मोठा अनर्थ घडला असता. देवा देवा तुला तुला माझी एक विनंती आहे रे, माझ्या माझ्या विनंतीला मान्य करशील तू?
बोला ना मामा, कोणती विनंती?
देवा, मी तुला हात जोडून विनंती करतो रे. अरे तू तुझ्या घरी हा बाप लेकाला थोडीशी जागा देशील राहायला.
मामा हे काय बोलतात तुम्ही, काय बोलतात? ओ असे बोलून मला लाजवू नका. अहो तुमचे आणि माझे कुठलेही रक्ताचे संबंध नसताना सुद्धा तुम्ही मला आश्रय दिला होता. ते ते तुमचे उपकार मी नाही फेडू शकत मामा. मामा मामा तुम्ही माझ्या घरी चला. अहो माझं घर सुद्धा तुमचंच घर आहे मामा, तुमचंच घर आहे.
तेव्हा मला मला माझ्या लेकीची खूप काळजी वाटते रे. अरे लग्न तुटला त्या दिवसापासून ते सारखी उदास राहते. अरे खात नाही पीत नाही, एकटी एकटीच राहते, तर कोणाशी बोलत नाही. अरे या समाजामध्ये मला अरे माझं जीवनच जगणं कठीण झालं आहे रे. अरे एकदा का पोरीचं लग्न तुटलं ना तर लोक नाव बोट ठेवतात. हा समाज अरे तिच्याकडे वाईट नजरेने बघतो. मग मग सांग देवा, अरे अशा परिस्थितीत माझ्या पोरीशी कोण लग्न करणार आहे रे? कोण लग्न करणार आहे सांग ना.
मामा तुमची काही हरकत नसेल तर मी करेन आस्थाशी लग्न.
देवा, देवा तू तू बोलतोयस? नाही नाही, माझा या गोष्टीवर अजिबात विश्वास नाही, नाही माझा विश्वास.
होय मामा, मी करेन आस्थाशी लग्न.
पोरी पोरी देवा काय बोलते तू ऐकतेस ना? ऐकतेस ना तू? देवा देवा, तू माझ्या पोरीला स्वीकारून ह्या गरीबावर फार मोठा उपकार केलायस. अरे तुझ्या उपकाराची कशी मी परतफेड करू, माझ्याकडे शब्दच नाही रे बाबा. पोरी, हे असता देवा काय बोलतोय सगळं तू ऐकलेस ना?
आस्था आस्था तुझ्या मनात काय आहे ते तरी सांग.
बाबा जे म्हणतील ते मला मान्य आहे.
वा वा परमेश्वरा, तुझे खूप उपकार झाले रे. अरे आज आज माझ्या डोक्यावरच ताण कमी झालं.
पण देवा, देवा तुला सांगतो, अरे यानंतर आपण त्या गावात आणि त्या घरात कधीच जायचं नाही. आपण एक काम करू, आपण दूर कुठेतरी निघून जायचं, म्हणजे आपल्याला सुखाने आनंदाने संसार करता येईल. हा चल पुरी, चल देवा, चल चल.
थांबा मामा, आता आपण कुठेही जाणार नाही, कुठेच नाही. आता आपण त्याच गावामध्ये जाऊ, आपल्या त्याच घरामध्ये. त्या हरामखोराच्या भीतीपायी तुम्ही तुमचं घर आणि गाव सोडणार नाही. मामा, केवळ तुम्हाला दिलेल्या वचनामुळे मी माझे हात बांधून ठेवले होते, पण आता नाही, आता नाही. साल्या विक्रम पांडे, साल्या तूने बहुत बड़ी भूल की है. तूने एक बुझती हुई चिंगारी को हवा देकर उसे अंगार में तब्दील कर दिया. अब यही अंगार साले तेरे पूरे खानदान को जला के राख कर देगा, और उस राख से जो बारूद बनेगा उसी का नाम होगा देवा. देवा.